नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण नवोदय बुद्धिमत्ता धडा क्रमांक 6 बघणार आहे, भौमितिक रचना पूर्ण करा. तर या टॉपिकमध्ये तुम्हाला त्रिकोण, चौकोन किंवा आयत यांचं तुम्हाला काय करायचे, तुकडे तिथं दिले जातील आणि ते जोडून एक त्रिकोण किंवा वर्तुळ, आयत यासारख्या आकृती आपल्याला काय करायचं आहे, जोडायचे असतात. मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आता पेपरमध्ये आपल्याला ते दिले तुकडे दिलेले असतात, ते आपल्याला तिरके किंवा आडवे किंवा उभे दाखवलेले असतात, ते काही अंशात फिरवून आपल्याला त्याच्यावर व्यवस्थित जोडायचं असतंय. मग आता हे जोडताना आपल्याला काय करायचं आहे बघा, ह्या प्रश्न पेपरमध्ये कसा येतोय तर प्रश्न आकृती तुकड्यांच्या कडा लक्षपूर्वक आपल्याला काय केलं पाहिजे, बघितलं पाहिजे आणि तुकड्यांच्या रेषा पेन्सिलने वाढवून किंवा त्रिकोण, चौरस, त्रिकोण, वर्तुळ पूर्ण होते का नाही बघायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही उत्तर काढू शकताय. म्हणजे पेपरवरती तुम्हाला काय करायचं आहे, पेन्सिलला जर आता ही आकृती आहे आणि हा त्रिकोण कंप्लीट करा तर तुम्हाला असं डॉटेडनं काय करायचं, त्याला पूर्ण करायचं आणि त्याचा चौकोन किंवा त्रिकोण <coughs> किंवा वर्तुळ तयार होते का बघायचं आणि त्याच्यावरून तुम्ही उत्तर काढू शकताय. तर पेपरला हा खूप सोपा क्वेश्चन आहे, फक्त काळजीपूर्वक तुकडा किंवा त्याचा जे कडा आहे त्या कडा बघणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये अशा आकृतीत खालीलप्रमाणे तुटक रेषाने चौरस पूर्ण करा, तुटक रेषाने दाखवलेला भाग कोणत्या उत्तराशी जुळतोय तो बघा, जुळल्यानंतर सहजपणे तुम्हाला उत्तर मिळून जाईल. अपूर्ण आकृती आता आपण काय कडावरून ओळखायचं, त्याचे एक्झाम्पल्स बघताना तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यामध्ये <coughs> पेपरला नमुना प्रश्न असा होतो, पुढील प्रत्येक प्रश्नात चौरस, त्रिकोण, वर्तुळ एक भाग दिलेला आहे, दुसऱ्या भागामध्ये ABCD हे चार पर्याय दिलेले असतात. उत्तराकृतीमधून अशी आकृती आपल्याला चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ पूर्ण होईल अशी आकृती आपल्याला त्याच्यामध्ये शोधायची असते. तर त्याच्यामध्ये आता आपण पहिला प्रश्न बघू. तर ह्याच्यामध्ये आता ही आकृती दिली आहे, तुम्हाला काय करायचं आहे, ही आकृती पूर्ण करायची आहे. मग पूर्ण करण्यासाठी असं पहिला पेन्सिलने काय करा, असं डोल गोल असेल तर गोल करून घ्या, मग राहिलेला असा पार्ट कुठं दिसतोय बघायचं, मग हा असा आहे का बघा, याला असं वर हे याच्यामध्ये बसायला पाहिजे, तर हे असं असून चालणार नाही, ह्याला इथं पण मग असं वर दांडाल्यासारखं नको आहे, म्हणून हे दोन ऑप्शन येणार नाही. आता राहिला प्रश्न काय बघा, हे एक ऑप्शन आणि हा एक ऑप्शन आहे. मग ह्या दोन ऑप्शनमध्ये आपल्याला काय करायचं, उत्तर शोधायचं. मग हे दोन ऑप्शनमध्ये उत्तर शोधताना तुम्हाला इथल्या कडा बघायच्या आहेत, हे कडा कशा आहेत बघा, असं दिसायला त्रिकोण आणि असं, मग आता इथं बघा असं दिसतंय आणि असं असं असं, म्हणून ऑप्शन नंबर सी येऊ शकतो. तर ऑप्शन डी आपण काय करणार नाही, पकडणार नाही, कारण हा मध्येच इथं सरळ स्ट्रेट कट झाला. तर इथं बघा हे सेम असं कट झालेलं आहे, मग ऑप्शन नंबर सी आहे. तर तुम्हाला फक्त ती आकृती पूर्ण करायची आहे, वर्तुळ किंवा मग त्याचं चौरस होईल, चौरस असेल किंवा मग त्याचा आयत किंवा त्रिकोण, ह्या चार आकृतीमध्ये कुठली तर आकृती तयार होईल आणि ती आकृती तुम्हाला तिथं काय करायचं आहे, तयार करून लिहायची असते. आता इथं बघा हा आपल्याला आकृती करून आता ह्याचा चौरस तयार होईल, मग हा चौरस कुठे तयार होऊ शकतो बघा. आता इथं बघा ह्याच्या कडा अशा आहेत बघा, असं, मग परत असं आणि परत असं आणि मग असं, आणि परत ह्याला असं काहीतरी जॉईंट होईल. तर हे असं काढून बघा. मग काढून बघितलं तर तुमच्या लक्षात येते बघा, पहिली आकृती दुसऱ्या आकृतीमध्ये काय व्हायला बघा, हे मध्ये एक्स्ट्रा आले, हा एक्स्ट्रा पार्ट चालणार नाही, इथं मध्येच एक्स्ट्रा पार्ट आला आणि तिसऱ्यामध्ये हे तर निम्मा आला आणि इकडं कडेला जागा शिल्लक, म्हणून ऑप्शन नंबर ए येणार. तर तुम्हाला त्याच्या आकृतीवर असे असे रेषा मारून तुम्ही काय करा, कंप्लीट करा आणि मग उत्तर काढा, मग उत्तर बरोबर येते. चला आता आपण पुढचा बघूया. आता हा पार्ट आहे अर्धा, तर ह्याच्यातलं उत्तर कुठलं, तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, असं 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 चौकोन, चौकोनी शेप असणार आहे बघा, चौकोनी शेप असणार आहे बघा, हे जरासं त्रिका आहे वर असं, ठीक आहे. मग आता इथं बघितलं असेल तर बघा हे चौकोनला चौकोन येईल, चौकोनला चौकोन चालणार नाही, त्यात बसणार पाहिजे, हे दोन ठिकाणी तर नाही, हे दोन ऑप्शन तर आपले निघून गेले. याच्यामध्ये बसणारा पार्ट, तर इथं बघा हा चौकोन पार्ट आहे, इथं चौकोनी असा शेप आहे आणि मग बघा इथं त्रिका असं जरा खाली आले आणि मग स्ट्रेट इथं घेतले बघा, सरळ स्ट्रेट होईल आणि इथं मग परत याला काय होणार बघा, जॉईंट होणार. म्हणजे ऑप्शन नंबर आपला काय येणार बघा याच्यामध्ये डी येणार, कारण हे त्रिकोण तयार करतोय. ती आकृती पूर्ण झाली. तर याच्यामध्ये याला तर काय होते बघा, हा असा दिलाय बघा, असं तुम्ही करत गेला तर काय होईल बघा, हे असं काहीतरी तयार होईल. मग असं असणारी आकृती कुठली आहे बघा, तर हे बघा पहिल्या आकृतीमध्ये, दुसऱ्या आकृतीमध्ये बघा तसं येते का नाही, ही येऊ शकते जरा, आणि ही ऑप्शन तर नाहीच. म्हणजे पहिला राहिला आपला प्रश्न गुणागुणामध्ये बघा ए आणि सी मध्ये असू शकते. आता ए आणि सी मधले कुठले आहे बघा, आता याच्यामध्ये हा जो उतार आहे, उतार जरासं जरासं स्ट्रीप आहे, जरासं इथं काय बघा जरा जास्त आहे, म्हणून ऑप्शन नंबर सी येणार नाही. ऑप्शन नंबर काय येणार बघा, ए येणार. पुढचा प्रश्न बघूया. आता याच्यामध्ये काय करायचं आहे बघा, ह्या आकृतीचं कंप्लीट करून आपल्याला काय करायचं आहे, गोल कंप्लीट करायचं आहे. आता गोल कंप्लीट करायचं असेल तर बघा अशी कुठली आकृती आहे का, इथं बघा आत दोन्ही असं गेले म्हणून हे ऑप्शन नाही, हा एकदम बाहेरच आला आहे, हा दोन्ही जॉईंट, मग ऑप्शन नंबर काय येणार बघा डी. त्याच्यामध्ये हे आपण जोडल्यासारखं ते भोपळ्यासारखं दिसते बघा. चला पुढचा प्रश्न बघूया. तर हा आपल्याला त्रिकोण कंप्लीट करायचा आहे. मग आता हा त्रिकोण जर कंप्लीट करायचा असेल तर काय करायला लागणार बघा, पहिला हा पार्ट इथे येणार आणि इथं बघा असं काळं काहीतरी पाहिजे, जॉईंटला जॉईंट, आणि इथून इथं आपण असताना जॉईंट करणार. बघा ह्या साईडला असं काळं आणि असं जॉईंट, या दोन्ही लाईन आहे तिथं पण हे येणार. इथं लाईन अशी अशी घेतली आहे, आपल्याला पाहिजे अशी, म्हणून ऑप्शन नंबर सी नाही. ऑप्शन डी मध्ये पण चुकीचं दिसते. ऑप्शन नंबर काय येणार बघा, ए येणार. चला पुढचा प्रश्न बघा. हा आपल्याला काय करायचं आहे, त्रिकोण कंप्लीट करायचं आहे. मग ह्याला त्रिकोण कंप्लीट करायचं असेल तर काय असलं तर कडा बघायचा, कडा असं दिसतंय, असं होऊन असं यायला पाहिजे, पण येत असताना इथं आता पुढं असं स्ट्रेट होणार ते बघा, इथं बघा हे कडा दिसते का स्ट्रेट असं आणि हे सरळ, म्हणजे ऑप्शन नंबर बी येऊ शकतो. सी नाही आहे, डी पण नाही, ए पण नाहीच आहे, म्हणून ऑप्शन नंबर बी. तुम्ही कडा बघून त्यानुसार सॉल्व करा. आता इथं बघा, इथं आत गेलेला पार्ट आहे, मग हा पार्ट आपल्याला पहिला भरायचा आहे. मग आता इथं बघा हाय तसाच पार्ट दिला आहे, ठीक आहे, म्हणून हा ऑप्शन नाही. आता इथं बघा हा पार्ट त्याच्या आत जाईल आणि हा जॉईंट होऊन चौकोन तयार होणार आहे, म्हणजे ऑप्शन बी. आणि डीचा वर आहे, हे पण वर आहे, त्यामुळे हा ऑप्शन सी आणि डी नाही आहे, ऑप्शन नंबर आपला बी उत्तर येणार. चला पुढचा बघूया आपण. आता हे वर्तुळ आहे ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे. आता हे वर्तुळ जर कंप्लीट करायचं असेल तर इथं बघा स्ट्रेट असं दिलेलं आहे, तर स्ट्रेट एकदम पण कडा नाही आहे. स्ट्रेट कडा कुठं आहे का बघा, इथं नाही आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर बघा इथं जर आपण बसवलं हे तर इथं बघा गोल करा कंप्लीट, त्याच्यासारखं दिसते का बघा, इथं कडा स करून दिसते, ऑप्शन बी मध्ये येऊ शकते. परत इथं बघा यम सारखा शेप दिसतो, परफेक्ट एम नाही आहे, ऑप्शन नाही आहे. एकदम इथं एंडला गेल्यामुळे हे पण नाही आहे, म्हणजे ऑप्शन नंबर काय येणार बघा बी येणार आहे. त्यामुळे जरासं ऑब्झर्वेशन तुमचं असणं गरजेचं आहे ह्या टॉपिकसाठी. तर आपल्याला हे गोल पूर्ण सर्कल कंप्लीट करायचं आहे. सर्कलमध्ये कंप्लीट केल्यानंतर बघा हा पार्ट वाढणार तुमचा, बरोबर आहे ना? हा पार्ट वाढायचा असेल तर ऑप्शन काय येणार बघा इथं बी येणार. चला पुढचं, तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं बघा, हा चौकोन कंप्लीट करायचा असेल तर काय करा तुम्ही बघा, बघा असं कुठे येते बघा, मग असं बघा. आता याच्यामध्ये काय व्हायला इथं लय आत गेले, एवढ्या आत नाही आहे, त्याचा शेप कसा आहे बघा. इथं बघा, इथं पण जरा जास्त आत गेलेलं आहे, तसं नाही. आता हा पार्ट एवढा इथं बघा एवढा आला आणि इथून बघा याच्यामध्ये बसेल का बघा, फाईव्ह सारखा पार्ट बसायला पाहिजे. हा येऊ शकतोय किंवा मग ह्या दोघांच्या मध्ये येणार. आता ह्या दोघांच्या मध्ये कुठला येणार तर ते बघायचं झाल्यास ते आपण काय करणार बघा, याच्यामध्ये हा पार्ट बघा इथून असं आहे, परत इथे स्ट्रेट घेतला आणि मग परत असं हे इथं बघा, इथं खाली जरासं थोडंसं विचार करून आपल्याला करणं गरजेचं आहे. याला मॅच होतंय आणि मग इकडे पुढं जाते, म्हणजे ऑप्शन नंबर सी, डी पेक्षा सी आपला जास्त परफेक्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा हे किंवा ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हा शेप जरासा कमी क्लीन करतो, तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर त्याच्यामध्ये पॉइंटरमध्ये इरेजर तर इथं बघा, इथं बघा इरेज केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं का बघा, हा जरासा आतल्या साईडला, असं आतल्या साईडला गेला, इथं जरासं आतल्या साईडला गेला. मग ऑप्शन सीच्या ऐवजी आपण डी ऑप्शन आपला हा जास्त ॲक्युरेट आहे. ठीक आहे, कारण कधी कधी हे स्क्रीनवरती दिसत नाही. आपलं हे बघा इथं आत गेल्यामुळे तर असं, मग ऑप्शन नंबर डी जास्त. सीमध्ये इथं जरासं बघा हे असं नाही आहे, इथं बरोबर त्याला मॅच व्हायला पाहिजे, जरासं इथलं हाईट थोडी कमी आहे. ओके, म्हणून ऑप्शन नंबर डी. तर पुढचा प्रश्न बघूया. तर ह्या सर्कलला आपल्याला कंप्लीट करायचं आहे, चौकोनाला कंप्लीट करायचं आहे, ह्याला जॉईंट करा. जॉईंट केल्यानंतर बघा हे येते का नाही, हे एवढं आहे का नाही. ऑप्शन नंबर काय येणार डायरेक्टली सी येणार, डी चुकीचा आहे. हा बघा, हा तिथं तिरका आहे, तर ह्याला बघा असं जॉईंट केलं तर असं काहीतरी येईल बघा. तर जॉईंट केल्यानंतर तिरका तर आलं याच्यामध्ये, तिरका आला बघा, बघा इथं सरळ स्ट्रेट आहे, खाली स्ट्रेट आहे, इथं बघा कॉर्नर आहे, कॉर्नरला कॉर्नर तिरकाच पाहिजे, तर म्हणून ऑप्शन नंबर ए येणार नाही, ऑप्शन नंबर बी येऊ शकतोय. तर स्ट्रेट आला आहे त्यामुळे हे नाही. आणि इकडं बघा हा असा आहे आणि हा असा आला आहे, मध्ये गॅप राहणार, त्यामुळे ऑप्शन नाही. ऑप्शन नंबर काय येणार बघा बी येणार. पुढचा बघूया आपण ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये बघा काय होते, तर याच्यामध्ये तर इथं बघा हा सरळ स्ट्रेट आणि इथं हे जाऊ शकते का बघा, स्ट्रेट होऊ शकतोय का, आपण एक पार्ट येऊ शकतो. दुसरा पार्ट बघा त्याच्यामध्ये हे फिक्स बसू शकते का, तिथं कडला एकदम जायला लागले, म्हणजे इथला गॅप आहे तो जास्त होतोय. ऑप्शन बी नाही आहे. ऑप्शन सी मध्ये त्याच्यामधला गॅप बघा, गॅप आणि हा गॅप, त्याच्यामध्ये कोण परफेक्ट बसते बघा, तर हा आणि हा ऑप्शन नंबर डी. तर याच्यामध्ये कुठला येऊ शकतो बघा जास्त जास्त मोस्ट ॲक्युरेट. आता ह्याच्यामध्ये गॅप खूपच कमी आहे, त्यामुळे हा ऑप्शन नंबर ए नाही येऊ शकत, बी येऊ शकणार नाही. तर सी आणि डी मध्ये ऑप्शन आहे. तर सी आणि डी मध्ये काय होते बघा, ह्याच्यासारखा सेम, म्हणजे काय करा बघा इथं डॉटेड काढा, असं काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, तर हा शेप त्याच्यासारखा दिसतोय. ठीक आहे, आता डॉटेड काढल्यानंतर काय होणार बघा, हा सरळ स्ट्रेट इथं होणार आणि परत हे इथून सरळ इकडे स्ट्रेट असणार, नंतर मग तो चौकोन कंप्लीट होईल. बरोबर आहे. तर ऑप्शन नंबर सी आणि ऑप्शन नंबर डी मध्ये काय होते बघा, याच्यामधला गॅप तो आहे, म्हणजे आता हा ॲक्च्युली एवढं परफेक्ट बसत नाही आहे. ऑप्शन नंबर सी जास्त करून आपलं उत्तर येणार.
तर हे पुढचा प्रश्न आहे आपल्याला बघा याच्यामध्ये. तर याचा हा शेप तसं जॉईंट करून बघायचं, असं कुठे दिसतंय तर इथं बघा असं तिरकं व्ही शेप असं दिसायला पाहिजे. हा ऑप्शन तर येत नाही, हा पण येऊ शकत नाही, हा येऊ शकतो, हा डी येणार नाही. Option number C. Thank you. अशाच व्हिडिओसाठी माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.